उद्या 17 सप्टेंबर रोजी अनंत चतुर्दशी असून श्री गणेशाचं विसर्जन उद्या होणार आहे. त्या अनुषंगानं हिंगोली नगरपालिकेने शहरात 6 ठिकाणी कृत्रिम कुंडांचं नियोजन केलेलं आहे. तर या कृत्रिम कुंडांचे ठिकाणं जे आहेत ते नवीन नगरपालिका इमारत, अग्निशमन केंद्र, NTC भागातील महेश उद्यान, आदर्श कॉलेज परिसर, तिरुपती नगर आणि शिवाजीनगर असे 6 ठिकाणं आहेत. या 6 ठिकाणी आपण कृत्रिम कुंड आणि सोबतच निर्माल्य कलश ठेवलेले आहेत. तर मी हिंगोली शहरातील सर्व नागरिकांना आवाहन करतो की त्यांनी गणपती विसर्जन करत असताना या कृत्रिम कुंडाचा आणि निर्माल्य कलशाचा वापर करावा आणि पर्यावरणपूरक असा गणेशोत्सव साजरा करावा.
जल्लोष ठिकाणी काय ठेवते, काय बंदी हे का टाकणार आहे?
दरवेळेस आपण जे मोठे गणपती असतात ते 3 ठिकाणी हिंगोली शहरामध्ये विसर्जन होत असतात. यामध्ये कयाधू नदीचा घाट आहे, चिरागशाह दर्गा आहे आणि जलेश्वर तलाव आहे. तर यावेळेस जलेश्वर तलावाच्या ठिकाणी नगरपालिकेमार्फत विकास कामं सुरू असल्याकारणाने जलेश्वर तलावाच्या ठिकाणी विसर्जन यावेळेस करण्यात येणार नाही. उर्वरित 2 ठिकाणी विसर्जन नेहमीप्रमाणे सुरू राहणार आहे.